आज ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये येणाऱ्या डिसेंबरच्या अर्थसंकल्पीय अर्थसंकल्पातून म्हणजे पुरवणी मागण्यातनं नागपूरला जे अधिवेशन होणार आहे त्यातून पुरवणी पुरवणी मागण्यातनं जे ओबीसीचे जवळपास साडेतीन हजार कोटी रुपये विविध योजनाचे अर्थ विभागाकडे या ठिकाणी प्रलंबित आहे, त्या निधी मागणीबद्दल चर्चा होणार आहे. सोबतच काही निवेदनं महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या विविध संघटनेनी आमच्या उपसमितीला दिल्या आहेत, त्यावरही चर्चा होणार आहे. आणि या राज्यामध्ये काही ओबीसी समाजाच्या संघटनांनी बैठकीची मागणी केली आहे, त्याबद्दलही चर्चा होणार आहे. एकंदरीत केंद्र राज्य सरकारच्या ओबीसी समाजाकरता ज्या योजना आमचं ओबीसी मंत्रालय राबवतं किंवा ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून चालतं.